राम राम मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि बारीक थेंब तुटाले. 2 रोज झालं जरा पाऊस उघडला आहे, त्यामुळे एवढं काय बरोबर थोडंसं वाटाले. अधूनमधून ऊन बी पडाले, त्यामुळे काय वाटणार. पण आज आबाळ आले. तुम्हाला तुम्ही पाठीमागल्या कॅमेराने दाखवतो, तुझं आबाळ आले आणि बारीक झिमझिम झिमझिम पाऊस पडाले आणि झाले शिपशिप पडाला. आणि आता पेरण्याचे दिवस चालू झाले ती. आपल्या इकडे पेरणी तर झाल्या, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलोच. आता कसं आपले काय वाटलं तुम्हाला बी दाखवतो. तर बऱ्याच अजून पेरण्या खोळंबली त्या बरं का. आमच्याकडे जवळजवळ 70-75% वरी अजून पेरण्या आहेत त्या. एक 20-25% इकडे तिकडे आपल्या पेरण्या झालत्या. तर तरी बी अजून भरपूर एकेकाच्या नांगरटी ही ती तशाच आहे त्या पेरण्या. भरपूर अजून उशीर झाला आहे, कारण पाऊस कंटिन्यू चालू आहे. अधूनमधून जवळजवळ गेल्या 8 रोज झालं पाऊस चालू आहे. काल आज 2 रोज फक्त उघाड दिल्यानंतर पाऊस काय बंद नव्हता. तर आज बी अजून झिमझिम झिमझिम पाऊस चालू झाले, त्यामुळं आजच्या बी पेरण्या खोळंबते त्या काय असं वाटाले. तर चला, तुम्हाला पाठ्या म्हटलं कॅमेरा मी बघा आपलं सोयाबीन कसं आपलं दाखवतो. तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोण चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. तर बघा ब्लॉग कंटिन्यू. वगड आपण जागी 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 पोते बांधायचे मित्रांनो, कारण आपलं ससे जे चिमण्या आहे ते राहते ते, कारण इतकं सोयाबीन खायला ते का नाही. कारण अजून आपल्याकडं बघा अक्षरशः चक नांगरटे आहेत एकेकाच्या. अजून चक नांगरून जसं तसं टाकलेलं तसंच आहे. तर अजून एवढं काय पेरण्या झालं नाही त्या. तर इकडं सोयाबीन आपलं तासो तास मस्त दिसाले, पण जागे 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 इतकं खायले का नाही ससे हे ते काय सांगू नका. तर तुम्हाला मी थोडंसं जवळ जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, जागे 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 आपले मांजर बी हिंडाल ती मध्ये आहे का, जिकडे जाईल तिकडे संघात राहते ती. तुम्हाला मी जवळून दाखवतो. बघा कसं आपले सोयाबीन, असं सोयाबीन तासो तास दिसाले आहे का. आता हे कसं दिसाले काय माहीत नाही. हो बघा, सरळच्या सरळ तास बी निघालती हो आपले मस्त बऱ्यापैकी. पण जागे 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 सस्य खायला ते, त्यामुळं थोडंसं जागे जागे कुठं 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 भरपूर खाय हो बा. तासो तास कसं काय दिसायले. तर आले मस्तपैकी उगून. आणि हो का बघा, जागे जागे असं सस्याने खाल्ले. आता बाई खाल्लेलंच आहे, आहे का. झाली खाल्ले की मित्रांनो फुटाला करायला याला भरपूर उशीर लागताय, आहे का. तर असं जागे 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 खायला ते ससे पण हाय बऱ्यापैकी मस्त हिरवगार वरचे वरचे रान व्हाले. आणि पोते बी आपण बांधले ते जागे जागे. तर असं ते बघा, एक छोटासा व्हिडिओ बनवून टाका म्हणलं तुम्हाला बी. तर बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोण चॅनलला नवीन आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. असे छोटे मोठे गावकडचे ब्लॉग पाहण्यासाठी. तर सांगा कसं का आपले बा सोयाबीन आहे का.
आज 8 रोज आपलं 8-9 दिवस पूर्ण झाले मित्रांनो. काल 8 दिवस रविवारला रविवार पूर्ण, आज सोमवार 9 दिवस पूर्ण झाले. तर असं वापले बघा हे का. असू द्या बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल कोण नवीन सबस्क्राईब करा. अजून 4-5 दिवस गेलं म्हणजे आणि ह्याच्यावर भारी हिरवंगार रान दिसेल. हा कशी दिसाय बा तासो तास. तर असू द्या, ओके, धन्यवाद.